नमस्कार. बाहेर पाऊस पडतोय, वेगवेगळ्या प्रकारच्या भज्या तर झाल्याच पाहिजे ना. तर बाजारातून मी अशा ह्या भावनगरी मिरच्या आणल्या होत्या. ह्या कमी तिखट असतात. ह्यांच्या मी भजी बनवली होती. तर ती बघा कशा प्रकारे बनवली. ह्या मिरच्या ज्या आहेत अशा चांगल्या प्रकारे धुवून साफ करून घ्यायच्या, त्याच्यामधल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. ह्यामध्ये मी ह्या मिरच्या ज्या आहेत त्या अशा गोल गोल रिंगमध्ये कट केलेल्या आहेत. ह्या ज्या मिरच्या असतात देठाकडेच ह्याच्या सर्व बिया असतात. असा देठ काढल्यानंतर सुरीच्या साहाय्याने तुम्ही त्याच्या सर्व बिया काढून घेऊ शकता. आणि मी त्या गोल गोल अशा रिंगमध्ये कट करून घेतलेल्या आहे. तुम्हाला हव्या तर त्या तुम्ही अख्ख्याही ठेवू शकता किंवा अर्ध्या अर्ध्या पण तळू शकता. त्यामध्ये थोडंसं मीठ मी लावून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे ते मीठ त्या मिरच्यांना सर्व मिक्स केलेलं आहे. आता ह्या मिरच्या आपल्याला साईडला ठेवायच्या आहेत. आपल्याला आता बेसनाचा एक घोळ बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी 5 चमचे चण्याचं पीठ घेतलेलं आहे. हे माझं घरगुतीच पीठ आहे. चण्याची डाळ मी भाजून चक्कीतून दळून आणते बारीक आणि अशा प्रकारे हे बेसन मी घेतलेलं आहे. 4-5 चमचे मी बेसन घेतलेलं आहे. पाव चमचा इथे मी हळद घेतलेला आहे. भजी कुरकुरीत होण्यासाठी इथे मी एक साधारण 1 चमचा 1 टेबलस्पून तांदळाचं पीठ इथे मी वापरलेलं आहे. तर हे जे घोळ आहे त्याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं आता आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ अंदाजानुसार टाका, कारण की आपण मिरच्यांनाही मीठ लावलेलं आहे, तर त्यानुसारच मीठ इथे तुम्ही टाका. आता इथे तुम्हाला जाडसर असा एक बेसनाचा घोळ त्या भजीला लावण्यासाठी आपल्याला करून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला स्मूथ असा हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता हे माझं बॅटर बघा, स्मूथ असं बॅटर चांगलं रेडी झालेलं आहे. आता हे आपल्याला भजी तळण्यासाठी आपल्याला रेडी आहे. तर आता ज्या आपल्याकडे ज्या मिरच्या आपण इथे मला थोडंसं मीठ कमी लागलं होतं म्हणून मी थोडंसं अजून त्यामध्ये ॲड केलेलं आहे, मिक्स करत आहे त्यामध्ये मीठ मी. आता हे जे बॅटर आहे त्याच्यामध्ये आपण जे मिरच्या आपण कापून ठेवल्या होत्या तर थोड्या थोड्या करून आपल्याला त्या मिरच्या त्याच्यामध्ये टाकायच्या आहेत. चांगलं त्याला बेसनाचा जो घोळ आपण आता तयार करून घेतलेला आहे तो घोळ त्याच्यामध्ये मिक्स करायचा आहे मिरच्यांमध्ये आणि ह्या ज्या भज्या आहेत ह्या आपल्याला तेलामध्ये सोडायच्या आहेत. इथे मी कढई ठेवलेली आहे गरम करायला तेलाची. तर इथे मी तेलामध्ये आता बघा ह्या गरम गरम तेलामध्ये ह्या भज्या सोडणार आहेत, रिंग्स सोडणार आहेत. तर आता ह्या चांगल्या आपल्याला खरपूस भाजून घ्यायच्या आहेत. तांदळाचं पीठ आपण त्यामध्ये टाकलेलं आहे, त्यामुळे ह्या भज्या एकदम तुमच्या कुरकुरीत तयार होतात. तर अशा प्रकारे बघा ह्या एक एक करून तुम्हाला त्या रिंग्स त्या तेलामध्ये सोडून घ्यायच्या आहेत. आता ह्या चांगल्या अलटून पलटून तेल आपल्याला हाय टू मीडियम फ्लेमवरतीच ठेवायचं आहे. लो फ्लेमवरती किंवा एकदम हाय फ्लेमवरती ठेवू नका, हाय टू मीडियमवरती ठेवा आणि छानपैकी तुम्ही अशा ह्या ज्या भज्या आहेत ह्या कुरकुरीत अशा छान भाजून घ्या, खमंग भाजून घ्या. आता ह्या भज्या आपला ऑलमोस्ट रेडी होत आलेल्या आहेत. ह्या आपल्याला आता प्लेटमध्ये मी ह्या सर्व भज्या काढून घेणार आहेत आणि तुम्ही ह्या भज्या एन्जॉय करू शकता. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, आपल्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ सर्वीकडे शेअर करा. तर बघा, या अशा छानपैकी भजी तुमच्या तयार झालेल्या आहेत. तुम्हीही बनवा, खा, एन्जॉय करा आणि कशा झाल्या त्या मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.